अवधूत चिंतन दत्त गुरु, अवधूत चिंतन दत्त गुरु स्वामी महाराज की जय जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा. हो दत्ता तुझे गोड रूप. रूप दिगंबरा. हो तूच माझा माय बाप दूर करी मनस्ताप, तूच माझा माय बाप, तूच माझा माय बाप, माय बाप मा तूच माझा माय बाप दूर करी मनस्ताप. फेरा चुकवून चौऱ्याऐंशीचा मुक्ती मला लाभू दे रे, फेरा चुकवून चौऱ्याऐंशीचा मुक्ती मला लाभू दे रे. जन्मजन्मीची ती पापे, जन्मजन्मीची ती पापे दत्ता जळून खाक होऊ दे, जळून खाक होऊ दे. दत्ता तुझे गोड रूप डोळा भरून पाहू दे, दत्ता तुझे गोड रूप दिगंबरा. मुखी नाम विश्वंभर असो द्यावे निरंतर, मुखी नाम विश्वंभर, मुखी नाम मुखी नाम दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की.
आपल्याला पादुका मिळून, पादुका प्रगट होऊन एक वर्ष पूर्ण झाले. हीच ती वेळ आणि हाच तो हे उत्साह. एक वर्षापूर्वी जुलै महिन्याच्या सात तारखेला मागच्या वर्षीच्या संध्या रविवारी सायंकाळी साडेसात वाजता आपल्याला पादुका मिळाल्या आणि ह्याच वेळेला आत्ता आपल्याला एक चांगली ह्यांनी येऊन इथं सेवा सादर केली, ज्ञानमाऊलींनी सेवा सादर केली. खरं ज्ञानमाऊलींनी स्वामींच्या आज्ञेनंच ते इथं आले. तसं आत्तापर्यंत ते इथं घरी येसोपर्यंत त्यांचं माझं कोणतंही बोलणं झालेलं नव्हतं किंवा तुम्ही येणार आहात फक्त एवढंच मला माहिती होतं. पण स्वामी आज्ञेनं तुम्ही इथं आलात आणि एक छान आम्हा आमच्या एक भजन संध्या अत्यंत चांगली अशी आमची संध्याकाळ दिली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्या परिवारातर्फे त्यांचे अत्यंत आभारी आहे आणि असेच त्यांनी येत राहावं अशी स्वामींपाशी प्रार्थना करतो.
श्री
रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्य वदन कंठा टोपी माला दंड कमंडलु धरत कट्यांक रक्षक त्रैगुण्य रहित त्रैलोक्य चालक विश्वनायक भक्तवत्सल गुरुणां गुरु श्री स्वामी भद्रेश आई कृष्ण.